गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील नामांकित व्यावसायिक विपुल फडे यांनी सेवाभावी वृत्तीनं एक विधायक उपक्रम हाती घेण्याचा निर्णय घेतला होता. रोजच्या जीवनात आवश्यक अशा 5 जीवनावश्यक वस्तू ग्राहकांना इतरांपेक्षा सवलतीच्या दरात देण्यासाठी त्यांनी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात वीर ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांनी या उपक्रमास सुरुवात केली आहे. वीर ट्रेडिंग फर्मच्या पार पडलेल्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मुकुंद मर्दा, खंडेलवाल शेठ, कपडेकर शेठ, अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, पांडुरंग घंटे, सर्व संचालक विधाते शेठ, दीपक शेटे, शेतकरी संघटनेचे शहाजहानभाई शेख, तालुकाध्यक्ष सचिन पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सतीश दोशी अकलूज, वर्धमान दोशी नातेपुते, डॉक्टर राजेश फडे, ज्ञानप्रवाह संपादक नितीनभाई दोशी भांबुर्डीकर अकलूज, आदेश दोशी भांबुर्डीकर, वीरसेन चणकेश्वरा सोलापूर, राहुल फलटणकर, सुमित फलटणकर, धीरज फलटणकर, माजी नगरसेवक किरण घाडगे, गणेश धोत्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर आमदार समाधान आवताडे व अभिजित पाटील, अर्बन बँकेचे कार्यकारी अधिकारी उमेश विरधे, माजी नगराध्यक्षा साधना भोसले, आयकर विभागाचे अधिकारी श्री कोळवले, कुणाल कवठेकर, किरण भोसले, कवठेकर सर, खर्डीकर सर, मारोडेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उद्घाटन सोहळ्यानंतर वेळात वेळ काढून भेट देत शुभेच्छा दिल्या. तर उद्घाटन सोहळ्यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून विपुल फडे हे वीर ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला सवलतीच्या दरात 5 जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देत आहेत, ही बाब नक्कीच प्रशंसनीय असल्याचं म्हटलं. विशेष बाब म्हणजे फडे परिवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अनेक वर्षापासून स्नेहबंध असून स्वतः शरद पवार शुभेच्छा संदेश पाठवून अभिनंदन यावेळी त्यांनी केलं आहे. तर या वीर ट्रेडिंग कंपनीच्या योजनेची माहिती मिळताच अनेक ठिकाणाहून संपर्क केला जात असून मागणीप्रमाणे गाड्याही रवाना केल्या जात असल्याची माहिती विपुल फडे यांनी दिली आहे.
डॉक्टर सतीशजी जोशी, डॉक्टर राजेशजी फडे, डॉक्टर वर्धमान जोशी, वीरसेन चंकेश्वरा, प्रदीप फडे मालक, उपस्थित सर्व फडे ट्रेडिंग कंपनीवर प्रेम करणारे व्यापारी बंधू आणि इतर आत्ताच अतिशय देखना भव्य दिव्य असा कार्यक्रम उद्घाटनाचा झाला. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित होतेच. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणारे अजून बरेच पाहुणे येणे बाकी आहेत, परंतु वेळेनुसार आत्ता मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. की एक मुहूर्त मानला जातो. हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र असा हा आजचा दिवस आहे. दसरा, दिपावलीतला पाडवा, गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया असे मिळून 3.5 मुहूर्त होतात. त्यातला आजचा हा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. या दिवशी आजच्या वीर ट्रेडिंग कंपनीची सुरुवात झालेली आहे. ताराचंद बायचंद फडे या फर्मला जवळजवळ आज 75 वर्ष पूर्ण होतात. अनेक तपाचा संघर्षमय प्रवास करून नंदकुमार फडे यांनी आपला व्यापार उद्योग वाढवला. अतिशय त्यांचा स्वभाव हा उमदा होता आणि आपल्या या वारसा विपुल नंदकुमार फडे यांनी स्वीकारलेला आहे. अतिशय जोमाने, तेवढ्याच उत्साहाने त्यांनी सुद्धा व्यापारात 30-35 वर्ष सेवा दिलेली आहे. होलसेल पद्धतीचा पूर्वी त्यांचा गावात नवी पेठमध्ये व्यापार होता. तोच व्यापार त्यांनी आता मार्केट यार्ड पंढरपूर शाखेमध्ये सुरू केलेला आहे. वीर ट्रेडिंग कंपनी याची स्थापना आजच्या या शुभ दिवशी केलेली आहे. श्री विपुल फडे यांना त्यांचे आध्यात्मिक गुरु श्री 108 वीरसागर महाराजजी व श्री 108 विशुद्ध सागर महाराजजी यांना ते भेटले होते. त्यांचा शुभ आशीर्वाद घेतला, त्यांचे स्पर्श घेतले आणि संवादामध्ये महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता, तर त्यावेळेस विपुल फडे म्हणाले की माझा उद्योग व्यापार आहे, व्यवसाय आहे. मग त्यांनी सांगितलं की हाच व्यापार, हाच उद्योग तुम्ही अतिशय सेवाभावी वृत्तीने अतिशय कमी नफ्यामध्ये लोकांच्यासाठी करा. कारण त्यांनी सांगितलं की संचयापेक्षा त्यागात सार्थकता आहे. मानवी जीवन आणि मानवी मन हे अधिक संचयात अडकतं, परंतु तुम्ही त्याग करा. संचयापेक्षा त्यागात महत्व आहे आणि कमी नफ्यामध्ये लोकांच्यासाठी व्यवसाय करा. कमी नफ्यामध्ये हा व्यवसाय वाढवाही आणि लोकांना अत्यंत अल्प दरात, अत्यंत योग्य दरात आपण या व्यवसायातून सेवा द्या.
दुसऱ्याचे जीवन आनंदमय करण्यासाठी आपण त्याग केला तरच ते जीवन आनंदमय आपण दुसऱ्याचे करू शकतो. हा संदेश त्यांनी स्वीकारला आणि आज वीर ट्रेडिंग कंपनीची सुरुवात केलेली आहे, मुहूर्त रचलेले आहे. या ठिकाणी अनेक वस्तू योग्य दरात, होलसेल दरातही आणि रिटेल दरातही मिळतील. वि वा शिरवाडकरांची कविता आहे की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी. अर्थात त्याचा मेसेज असा आहे की जीवनामध्ये आपल्याकडे ज्यावेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस प्रत्येकाने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या समोरच्याला मदत करावी, त्याच्या हितासाठी, त्याच्या विकासासाठी आपणाला जे योगदान देता येईल ते द्यावं. जिद्द, चिकाटी, संयम ह्या गोष्टी जर माणसाकडे असतील तर निश्चित यश मिळतं आणि यशवंत होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीमध्ये हे गुण असणं महत्वाचं आहे, असंही संदेश वीरसागर महाराजजी व विशुद्ध सागर महाराजजी यांनी त्यांनी विपुल फडे यांना दिला. तोच संदेश त्यांनी स्वीकारला व आजच्या मुहूर्तमेढची सुरुवात केलेली आहे. यापूर्वीच मी प्रस्तावनेतून सर्व विषय, सर्व गोष्टी अत्यंत व्यापकतेने मांडलेल्या आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं मी समजतो की एवढं पुरेसं आहे. जर माणसाकडं प्रचंड जिद्द असेल, जिद चाहिए जीतने के लिए, हारने के लिए एक डर ही काफी है. स्पर्धेचं युग आहे, आपल्याकडे जर प्रचंड जिद्द असेल तर निश्चित आपण यशस्वी होऊ शकतो. पण आपल्या मनामध्ये जर आपला विचार आणि आचार डळमळीत असेल, मनामध्ये जर भीती असेल तर आपणाला अपयशही येऊ शकतं. विपुल फडे यांच्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे, निश्चितच त्या जिद्द आणि चिकाटीमुळं ते यशवंत होतील. असं मार्केटमध्ये म्हण आहे, ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत. विपुल फडे यांच्याकडे हिंमत आहे, निश्चितच त्यांना किंमत बी आहे. शोले पिक्चरमध्ये एक डायलॉग होता, तो जुना डायलॉग होता, जो डर गया वो मर गया, लेकिन जिसने कुछ हिम्मत रखी, जिसने हिम्मत रखी वो कुछ करके गया. विपुल फडे यांच्याकडे हिम्मत आहे. आजच्या युगानुसार जो डर गया वो मर गया म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की जो डर गया वो घर गया, यानी कि उसने हिम्मत हारी इसलिए वो वापस घर गया. उनके पास हिम्मत है, निश्चितच वो यशस्वी होंगे.
पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती वीर ट्रेडिंग कंपनीचं मी आज लॉन्चिंग केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि त्यांनी हा त्याचा व्यवसाय व्यवस्थितपणे चिकाटीने पार पाडावा असे मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याला चांगलं बळ यावं असं त्याच्या आमच्या सर्वांकडून त्याला आशीर्वाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.